नमस्कार, मी सुभाष जाधव, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा अध्यक्ष. आज मला एका कचऱ्यावाल्याला एक पर्स भेटलेला, त्यामध्ये महत्त्वाचे पेपर होते, जसे की PAN card, Aadhaar card, ATM card आणि त्याचे महत्त्वाचे काही डॉक्युमेंट्स होते. म्हणून मी ते पॅन कार्ड, आधार कार्डवरती जे मोबाईल नंबर आहे त्याला फोन करून त्या इसमाला बोलून घेतलं आणि त्याचे जे पेपर आणि जे प्रूफ होते ते सुखरूप त्या माणसाला मी त्याच्या हातात सुखरूप देऊन टाकलं. आज मला एका कचऱ्यावालीने ID proof भेटलेलं कोणाच्या तरी, ते मी या माणसाला फोन करून यांना त्यांची वस्तू त्यांना सोपतोय परत. यांचं नाव काय नाव तुमचं? सागर उबाळे. तुमचं दोन ATM card, एक आधार कार्ड, पॅन कार्ड आणि काहीतरी पेपर आहे ते, हे यांच्या वस्तू यांना परत करून देतो. धन्यवाद.
इनका इधर मिला.